Headlines brought to you by Chitale Bandhu.
पंढरीच्या वारीत शहरी नक्षलवादी शिरल्याचा मनीषा कायंदेंचा आरोप. संविधानाच्या नावाखाली फेक नॅरेटिव्ह पसरवणारे हेच लोक नाहीत ना, कायंदेंचा संशय. तर प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न, आदित्य ठाकरेंची टीका. मुख्यमंत्री फडणवीसांच्या निवासस्थानी आमदारांशी डिनर डिप्लोमसी. mahayuti त वाद होईल अशी वक्तव्य टाळण्याच्या सूचना. आगामी निवडणुकांच्या तयारीला लागण्याचेही आदेश. mahayuti च्या समन्वय समितीची बैठक पूर्ण. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि ठाकरेंच्या विजयी मेळाव्याला उत्तर देण्याच्या रणनीतीवर चर्चा, सूत्रांची माहिती. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी valmik karad ची दलित कुटुंबाला शिवीगाळ. ऑडिओ क्लिप समोर आणत राष्ट्रवादी नेते vijay singh bangar यांचा आरोप. amarnath yatra ला सुरुवात. बम बम भोले हर हर महादेवच्या जयघोषात पहलगाम बालतालमधून भाविक रवाना. यात्रा मार्गावर निमलष्करी दल तैनात. मुलीला I love you म्हणणं म्हणजे लैंगिक छळ नाही, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं नोंदवलं निरीक्षण. हिमाचल प्रदेशमध्ये ढगफुटी आणि पुरामुळे मृत्युमुखी पडलेल्यांचा आकडा 62 वर, 56 जण अजूनही बेपत्ता, 406 रस्ते अजूनही बंद, आजही येलो अलर्ट. ghana मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं शानदार स्वागत. Officer of the Order of the Star of Ghana या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं सन्मान. आज भारतीयांशी संवाद आणि ghana च्या संसदेतही संबोधन. इंग्लंड विरुद्धच्या दुसऱ्या कसोटीच्या पहिल्या दिवस अखेर भारताच्या 5 बाद 310 धावा. कर्णधार shubman gill च्या 114 आणि yashasvi jaiswalच्या 87 धावांच्या जोरावर भारताची त्रिशतकी मजल.